हाय, नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा शंभूज क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण सहा ते सात वर्षाच्या मुलीचे फ्रॉकची कटिंग करणार आहे. तर ही साडी आहे, यामध्ये आपण कटिंग करणार आहे. तर मी इथे एक मीटर अस्तर घेतलं आहे. तर चला मी तुम्हाला कटिंग व स्टिचिंग दाखवते यामध्ये. हे बघा, तर आपण अगोदर अस्तरवर टॉप पार्टची कटिंग करून घेऊ, त्यानंतर खालची कटिंग करणार आहोत घेरची. त्यासाठी हे बघा, मी असं अस्तर असं फोल्ड करून ठेवलं आहे. तर हे बघा, अगोदर आपण टॉप पार्टची उंची घेऊ. तर टॉप पार्टची उंची मी अकरा इंच घेते, स्ट्रेट लाईन सरळ लाईन देऊन घेते. तर त्यानंतर आपण शोल्डरची मार्किंग करणार आहे. तर सहा ते व सहा ते सात वर्षाच्या मुलीला शोल्डर आपण टाकणार आहे. पाच इंच पण टाकू शकता तुम्ही, मी पाचच टाकते. त्यानंतर मोंढा आपण पाचच इंच घेणार आहे. त्यानंतर छातीचं माप टाकायचं आहे. तर छातीचं माप आहे सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठी छातीचं माप सव्वीस आहे. तर सव्वीसचा चौथा भाग किती, तर हे बघा सव्वीस भागिले चार करायचे, तर किती येतं साडेसहा. तर हे बघा साडेसहा चौथा भाग आहे. त्यानंतर शे मार्जिनसाठी मी मार्जिन घेतली, म्हणजे पूर्ण साडेआठ इथं मार्किंग करून घेतली. पूर्ण खालीपर्यंत हा पार्ट आहे, हा देखील कमरला देखील सेम त्याच पद्धतीने करते. त्यानंतर इथे मी आर्महोलमध्ये एकच इंचाचा टक्स घेऊन घेते आर्महोलच्या शेपसाठी एक इंचा मार्किंग करून, कारण मी इथं फ्रिलची बसवणार आहे बाही, त्यासाठी म्हणजे मग पुढचा व मागचा असं काही दिलेलं मी शेप दिलेला नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही देऊ शकता. बॅकचा एक इंचावर द्यायचा आणि फ्रंटचा पाऊण इंचावर देखील देऊ शकता. त्यानंतर मी कटिंग करून घेते अशी अगोदर, मग आपण पुढच्या व मागच्या गळ्याची कटिंग करून घेऊ. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची. गळा रुंदी आपण सव्वा दोन घेणार आहोत. छोट्या मुलीसाठी आपण सव्वा दोनच गळा रुंदी घेणार आहोत. ते सव्वा दोन मी मार्किंग केली. त्यानंतर आपण गळ्याची उंची साडेतीन ते चारपर्यंत घेऊ शकता. आता मी फ्रंटची घेणार आहे चार इंचावर, खालून देखील सव्वा दोनच घेते. त्यानंतर असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही शेप देऊ शकता गळ्याचा. तर मी थोडासा पानाचा शेप देऊ देण्याचा प्रयत्न करते. हे बघा अशा पद्धतीने, जास्त काही नाही पण थोडासा. तर आता पुढच्या याचा देऊन घेतला आहे, मागचा आपण साधाच देणार आहे गोल. तर हे दोन पार्ट आहे, एक आतमधला काढून घेते मी आणि कट करून घेते.
त्यानंतर बॅकचा देखील देऊन घेते. बॅकची पण गळा रुंदी आपण सव्वा दोनच घेणार आहोत आणि उंची चार इंच किंवा साडेतीन साडेतीन घेते बॅकची. त्यानंतर खालून देखील सव्वा दोन मार्किंग करून बॉक्स बनवून घेते आणि असं राऊंड शेप कट करून घेते. तर मागचा पण गळा आपण कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण वरची टॉप पार्टची उंची घेतली दहा, म्हणजे शिलाई अशी अकरा घेतली, पण ते शिवून आपला दहाच तयार होणार आहे, समजलं? तर फ्रॉकची पूर्ण उंची आपली अठ्ठावीस, आठ वीस, तर वरती दहा दहा गेल्यानंतर खाली किती उरतील अठरा. तर आपण हे बघा, हे जे आहे अस्तर हे आपण खाली आतमधून जॉईन करणार आहे, त्यासाठी मी असं फोल्ड करून घेतली. तर याची उंची घेते मी, हे बघा साडेसोळा बरोबर येते, कारण आपल्याला अठरा इंच वरची म्हणजे जे अस्तर असतं ते थोडंसं दोन तीन इंच कमीच ठेवावं लागतं. जे मेन कापड असतं ते दोन ते तीन इंच जास्त असतं. आता आपल्याला अठरा इंच घेणार आहे तर आपण त्याच्यामध्ये एक प्लस करून म्हणजे एकोणावीस असं एवढी उंची घेणार आहे, त्यामुळे अस्तर आपण कमीच घेतो. तर बरोबर अस्तर आलं आहे. तुम्ही रुंदी तुमच्या कमरच्या डबल देखील घेऊ शकता. आता आपली कमर किती होती, कमर नाही घेतलीच नाही आहे, पण आपण आठ इंच तशी घेतली होती. तर आठ इंच हे बघा, आता हे साडेसात येते. आता हे चार फोल्ड कापड आहे, तर आपल्याला एवढं घेरसाठी पुरेसं आहे. तर आता आपण मेन कापड म्हणजे साडीच्या ह्याच्यावर कटिंग करू. आता बघा मी एवढे हे जे आहे हे top at as it is जसं आहे तसं आपण कट करून घेणार आहे कापडवर ठेवून. आणि त्यानंतर आपलं जे मेन कापड आहे ते देखील याच्यापेक्षा दोन ते तीन इंच एक्स्ट्रा घेऊन आणि रुंदीला म्हणजे बघा रुंदीला देखील याच्यापेक्षा थोडं जास्त घेऊन कट करून घेते आणि तुम्हाला स्टिचिंगचा पार्ट दाखवते. आता बघा आपण पूर्ण म्हणजे जे मी अस्तर होतं ते मेन कापडवर ठेवून कट करून घेतले. आता मी तुम्हाला एक पार्ट करून दाखवते, पुढचा पार्ट सेम त्याच पद्धतीने तुम्हाला मागचा देखील करायचं आहे. तर हे बघा खाली आपण सरळ ठेवलं आहे, सरळवरती सरळ असं ठेवून घ्यायचं आहे. याला गळ्याला अगोदर दाबटीप देऊन घ्यायची, त्यानंतर पलटी करून आपल्याला हे कापड आता मी अगोदर दाबटीप देऊन घेते आणि तुम्हाला दाखवते. ते बघा गळ्याला स्टिच करून घेतले. आता आतमधलं कापड कट करून घेते मी. त्यानंतर छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आपल्याला गळ्याला.
त्यानंतर बघा वरतून अशी आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची, पुन्हा अशी पूर्ण गळ्याला दाबटीप घेऊन त्यानंतर आपल्याला हे असं वरतून पुन्हा एक अशी टीप द्यायची. तर मी पुन्हा देऊन घेते दाबटीप आणि आतमधली टीप आणि पूर्ण कापड म्हणजे अस्तर आहे ते मेन कापडला जॉईन करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा आता मी पूर्ण पाटला अस्तर वगैरे जॉईन करून घेतले. आता आपल्याला अस्तर घ्यायचे, प्लेटा द्यायच्या आहे. तर हे बघा हा पाट असा उलट ठेवायचा आहे, उलट बाजूकडून आपल्याला हे बघा हे प्लेटांचं घ्यायचं आहे. आता ही कंपनीची किनारी ही आता मी खालच्या बाजूने जाऊ देणार आहे. तर हे बघा इथून आपल्याला अशा पद्धतीने एक इंच इथं गॅप सोडून, हे बघा इथून एक इंच गॅप सोडून आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेटा देऊन घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने असं पूर्ण याला मी अशा पूर्ण प्लेटा देऊन घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा इथं आपण आता प्लेट्स देऊन घेणार आहे. तुम्हाला जेवढ्या पाहिजे अर्धा किंवा एक इंचाच्या तशा तुम्ही प्लेट्स देऊ शकता. मी इथं अशा अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट अस्तरच्या देऊन घेते, व्यवस्थित सेट करून प्लेटा देऊन घेते. हे बघा आता आपल्याला दोन्ही बाजूनी एक ते दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे मध्ये प्लेटा. तर हे बघा इकडे देखील एक ते दीड अंतर सोडून मी असे प्लेट देऊन घेतले आहे. हे बघा आता आपल्या प्लेट देऊन झाले आहे, उलट साईडने प्लेट दिले आहे. आता आपण सरळ साईडने जे मेन कापड आहे साडीचं त्याच्या प्लेट्स देणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने सरळ आहे, सरळवरती सरळ ठेवून घ्यायचे आहे. इथून एक ते दीड इंच सोडून आपल्याला ह्या देखील प्लेट्स देऊन घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने ह्या देखील तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार देऊ शकता, एक ते दीड इंचापर्यंत. जास्त मोठ्या प्लेट पण एवढ्या खास वाटत नाही, तर एक किंवा किंवा अर्धा इंचाच्या देखील देऊ शकता तुम्ही. मी इथे एक एक इंचाच्या प्लेट्स देऊन घेते. हे बघा अशा पद्धतीने सेम याच पद्धतीने दुसऱ्या देखील पार्टच्या अशाच प्लेट देऊन घ्यायच्या आहे. हे बघा पूर्ण आता मी पूर्ण कापड पूर्ण कापडच्या प्लेट्स देऊन घेतल्या आणि एक ते दीड इंच अंतर दोन्ही बाजून सोडून दिले. आता हे बघा ते बघा आपला फ्रंट पार्ट तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. प्लेट्स देखील खूप छान आले आहे आपल्या फ्रंट पार्टच्या. सेम याच पद्धतीने बॅक पार्ट देखील तयार तयार करून घ्यायचा आहे. मी इथं तयार करून घेत तुम्हाला दाखवते. हे बघा बॅक पार्ट तयार करून घेतला. आता शोल्डर आपण जॉईन करून घेऊ. व्यवस्थित अर्धा इंचाची टीप मारून शोल्डर जॉईन करून घ्यायचे आपल्याला, व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. सेम इकडने देखील त्याच पद्धतीने करायचे आपल्याला, दोन्ही शोल्डर लॉक करून घ्यायचे.
आता हे बघा, आपल्याला बाही बाही न बसवता आपल्याला फ्रिलची डिझाईन बसवायची. तर त्यासाठी हे बघा मी ती जे चार इंच असं कापड घेतलं आहे काट, त्यानंतर तो असं सरळ व्यवस्थित ठेवून त्याच्या फोल्ड करून टीप मारून घेते अशा पद्धतीने. तुम्ही तुमच्या तुम्हाला जशा प्लेट्स हवे त्यानुसार तुम्ही कापड घेऊ शकता. आता आपण याच्या छोटे छोटे प्लेट्स देऊन घेणार आहोत. डायरेक्ट बाहीलाच आपण प्लेट जॉईन करणार आहोत. ते बघा, इकडनं एक ते दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे आपल्याला असं, आणि आता इथून प्लेट्स द्यायला सुरुवात करायची. हे बघा, एक एक इंचाच्या प्लेट्स देऊन घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण प्लेट्स बाहीला देऊन घेते. फ्रिलची बाही म्हणजेच प्लेट्स अशा तयार करून आपण त्याला फ्रिलची बाही म्हणतो. अशा पद्धतीने प्लेट्स पूर्ण देऊन घेते मी. दोन्ही बाजूने एक ते दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, जेवढं एक्स्ट्रा आहे ते कट करून घेऊ आपण. एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. आता यावर पुन्हा एक दाब टीप द्यायची आपल्याला. दाब टीप बघा कोणत्या साईडने देते. सर्व जे शिलाईचं कापड आहे ते त्या साईडने येऊ द्यायचे आणि त्यावरच आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. आता सेम दुसऱ्या पद्धतीने देखील याच प्रकारची मी असे फ्रिल जॉईन करून घेते. आता मी इथे आपल्याला नॉडसाठी लागतं त्यासाठी मी असे नॉड बनवून घेते. कापड घेतले. हे बघा, इथून असं थोडंसं कॉर्नरमध्ये घेऊन जी रेडीमेडसारखी आपली नॉड असे सेम त्या पद्धतीने बनवायची. तुम्हाला आता नॉडची हाय जेवढी उंची हवी त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. एक्स्ट्राचं कापड कट करून घेते मी. छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. त्यानंतर आता फोल्ड करायचे. फोल्ड करायसाठी आपल्याला बघा इकडनं असं टोकदार वस्तू घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, ते बाहेर काढायचं आहे सर्व कापड. ते बघा, आपली नॉड तयार आहे. तर आता आतमध्ये टाकून असे थोडेसे कोने बाहेर काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने दुसरी देखील नॉट तयार करून घ्यायची. मी तुम्हाला एक साईडची तयार करून दाखवते.
तर आपल्याला फिटिंगची देखील शिलाई द्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून आपल्याला वरतून एक ते दीड इंचाच्या अंतरावर फिटिंगची शिलाई देऊन घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे आपण कमरचा भाग आहे प्लेटांचा, तिथं आपल्याला नॉड अटॅच करायची. मी तिथं नॉड अशी मधल्या साईडने ठेवून दिली आणि आता पूर्ण शिलाई देऊन घेते फिटिंगची. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. ते बघा, शिलाई देऊन घेतली मी पूर्ण याला. तर सेम दुसऱ्या बाजूने देखील सेम त्याच पद्धतीने शिलाई देऊन बाही अटॅच करून घेते. हे बघा, आता मी पूर्ण ड्रेस तयार केला आहे. हा आहे आपल्या ड्रेसचा फायनल लुक.